Hi guys, welcome my new blog. स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा shauryaचा समर कॅम्पचा ब्लॉग आहे, जो अर्धवट राहिला होता, कारण तो पूर्ण टाकला असता तर खूप मोठा झाला असता आणि तुम्हालाही बघायला बोर झालं असतं. सो मी तो अर्धवट राहिलेला ब्लॉग आज टाकत आहे. आणि बघा, बरेचसे पॅरेंट्स लोक येऊन बसलेले आणि नंतर आम्ही हॉलमधून आम्ही पण खाली आलेलो स्टेज जिथे आहे तिथे, कारण वरती खूप गरम होत होतं. म्हटलं चला खाली, आणि खाली हवा खूप छान येत होती, तर त्यामुळे आम्ही खाली येऊन बसलेलो. आणि इथे गेम चालू होता पॅरेंट्स लोकांसाठी, कारण शो स्टार्ट होण्यासाठी 20 मिनिट बाकी होते. तर तोपर्यंत सर म्हटले की पॅरेंट्स लोकांसोबत एक गेम खेळायचा आणि तोच गेम आम्ही खेळत होतो. गेम ही खूप छान होता. गेम असा होता की ही मुलगी एक वर्ड देणार, एक शब्द देणार आणि त्या शब्दाचा जी वस्तू आहे ती वस्तू नेऊन द्यायची तिला. तर असा हा गेम होता. तर आम्ही खूप एन्जॉय केला हा गेम. लहान मुलांसोबत आम्हीही लहान होत होतो, कारण मुलांचा शो होता हा, बट आम्ही खूप एन्जॉय केलं आणि बोर असं झालंच नाही. आणि सरांचे फर्स्ट टाईम मम्मी पप्पा येणार होते पुण्यामध्ये सरांचा डान्स बघण्यासाठी, तर त्यांचाच आम्ही वेट करत होतो. त्यांना 15 मिनिट बाकी होते. आणि समोर स्टेजवर तुम्हाला दिसतच असेल बाप्पांचा फोटो ठेवला होता, कारण शो चालू होण्याच्या पहिले बाप्पांची पूजा होणार होती आणि नंतर शो स्टार्ट होणार होता. हे खूप छान वाटलं मला सरांचं, कारण आपण कोणतीही कोर्स म्हणजे कोणतंही कार्य स्टार्ट करण्याच्या पहिले आपण बाप्पांच्या फोटोंची पूजा करतो किंवा बाप्पांचा फोटो लावतो. तर हेच केलेलं सरांनी, खूप छान वाटलेलं. आणि सरांचे मम्मी पप्पाही आले होते आणि इथे चालू होतं म्हणजे सगळ्यांचे आभार वगैरे मानणं पॅरेंट्स लोकांचे, सरांच्या मम्मी पप्पांचे. आणि शोला आता 5 मिनटात शो स्टार्ट होणारच होता. तर खूप मुलांनी खूप सुंदर परफॉर्मन्स केलेले आहे, हे तुम्हाला ब्लॉग बघितल्यानंतर कळेलच. आणि पूर्ण ब्लॉग बघा, खूप खूप सुंदर डान्स केलेले मुलांनी, कारण ह्या मुलांच्या वयात असताना आपण डान्समधलं डीही माहीत नव्हतं आपल्याला, आणि हे मुलं एवढे सुंदर करत आहे. आणि ही बॅच तर खूप छोटी होती.
खूप छोट्या छोट्या मुलांची बॅच होती. तर खूप सुंदर डान्स केला ह्यांनी. मग ह्या मुलांनी पण बघताना असं खूप छान वाटत होतं. shauryaचा डान्स मला वाटतं 2-3 सॉन्ग झाल्याच्या नंतर shauryaचं सॉन्ग होतं. तर तुम्हाला दिसेलच पुढे shauryaने कसं डान्स केला. तर shauryaने पण खूप सुंदर डान्स केलेला. त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण ब्लॉग बघावा लागेल आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ह्या मुलांनी कसा डान्स केला आणि हा शो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप म्हणजे एवढी पब्लिक होती. पॅरेंट्स लोकं तर होतेच, ज्यांचे मुलं होते त्यांचे मम्मी पप्पा तर होतेच, पण ऑदर आणखी खूप लोकं होते. तुम्हाला समोर दिसेलच, खूप गर्दी झाली होती. आणि इथे काय झालं, हे ॲड चालू, ॲड मीन्स हे तुम्हाला माहीतच असतील सगळ्यांना. मला कमेंटमध्ये नक्की सांगा हे कोण आहेत, हे क्रिकेटर आहेत, तर ह्यांचं नाव काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दुसऱ्या टीमची थोडीशी तयारी राहिली होती म्हणून हा ब्रेक होता 5 मिनिटाचा. तर नंतर परत दुसरं सॉन्ग चालू होणार होतं. आणि काय झालेलं बघा की एवढी गर्दी झाली होती ना, तर पूर्ण रोडवर पण ट्रॅफिक जाम झाली होती. लोकं जाणारे येणारे काय करायचे, गाडी उभा करून मध्ये शो बघण्यासाठी यायचे. तर त्यासाठी पोलीस पण बोलावे लागले होते. आणि सर इथे सांगत होते की माझे मम्मी पप्पा पहिल्या आधी पुण्यामध्ये माझा शो बघण्यासाठी आले आहेत आणि मी त्यांचा खूप आभारी आहे. आणि हे सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं, त्यांची मम्मीच्या डोळ्यातही पाणी येत होतं. तर खूप छान, मला पण खूप छान वाटलं हे बघून की म्हणजे आईचं आणि मुलांचं नातं ही कसं असतं ना, किती छान असतं. आणि त्यानंतर लगेच मॅमचा म्हणजे सरांच्या वाईफचा डान्स होता. तर तुम्ही पूर्ण डान्स बघा, त्यांनी खूप सुंदर डान्स केला. हे एका देवीचं सॉन्ग होतं, पार्वती मातेचं. तर त्या सॉन्गवर त्यांचा डान्स होता हा. आणि असं झालं की मेकअपनी त्या कळतही नव्हत्या ह्या मॅम आहेत म्हणून, कारण शेवटी जेव्हा नाव घेतलं त्यांचं तर तेव्हा मला कळलं की ह्या मॅम आहेत म्हणून. खूप सुंदर केला त्यांनी डान्स, पूर्ण डान्स बघा तुम्ही, खूपच छान केला.
भास सारे कालचे आज ते झाले तरी का हुरहुर वाटे आपुलीशी, तू हवेशी मला तू हवेशी, आज कळले तुला तू हवीशी.
आणि खूप गर्दी झाली होती बघा, सांगायचं राहूनच गेलं. आणि मग सरांनी पोलिसांना बोलवून घेतलं, कारण लोक जातच नव्हते. म्हणजे ठीक आहे, तुम्ही शो बघायला आले ठीक आहे, पण तिथे पार्किंगसाठी जागाच राहिली नव्हती. मग ते बाहेर गाड्या उभा करून शो बघण्यासाठी आत येत होते आणि मग तिथे ट्रॅफिक जाम होत होती, म्हणून लोकांना बाहेर पाठवावं लागलं. आणि आता लगेच shauryaचा बघा हा डान्स आहे. 3 सॉन्ग मिक्स होते त्यांचे, तर खूप सुंदर तिन्ही सॉन्ग खूप छान केले त्यांनी, खूप डान्स छान केला त्यावर. म्हणजे मी तर shauryaचे पप्पा जात होते त्याच्या प्रॅक्टिसमध्ये, पण मी तर पहिल्यांदाच आलेली, तर मला बघायला खूप छान वाटत होतं. आणि इथे एक काय झालं, तुम्ही जर बारीक हा ब्लॉग लक्ष देऊन बघितला तर तुमच्या लक्षात येईल, shauryaला मी दिसले, बट त्याचे पप्पा दिसले नाही. काय झालं, मी माझ्या फ्रेंडसोबत खूप समोर बसलेली, त्याला मी लगेच दिसले आणि त्याचे पप्पा दिसत नव्हते. तर मला तो तिथून पप्पा असं हे करत होता, खुणवत होता की माझे पप्पा कुठे आहेत. तर मग मी shauryaच्या पप्पाला कॉल केलेला आणि सांगितलं, मग त्यांनी वरती हात केला तेव्हा त्याला ते दिसले आणि त्याला खूप छान वाटलं. कारण त्याला असं झालं की मम्मी तर आहे इथे, बट पप्पा कुठे आहे. तर मग त्याच्या पप्पाने हात केल्याच्या नंतर त्याला छान वाटलं. आणि हे बघा इथे हे चालू होतं, तो माझ्याकडे बघत होता आणि नंतर मग त्याचे पप्पा दिसले त्याला. तर असं असतं मुलांचं कसं, त्यांना मम्मी आणि पप्पा दोघेही असं काही असेल तर दोघेही लागतात. आणि आज shauryaच्या पप्पांनी त्यासाठी सुट्टी टाकलेली, त्यांचं खूप इम्पॉर्टंट काम होतं ऑफिसमध्ये, तरी पण ते गेले नाही आणि shauryaचा हा शो बघण्यासाठी थांबले होते. आणि ठीक आहे, असं मुलांसाठी त्यांच्या आनंदामध्ये आपलाही आनंद असतो, तर त्यासाठी त्यांनी सुट्टी घेतलेली. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला shauryaचा डान्स कसा वाटला आणि shaurya कसा डान्स करतोय हे मला नक्की सांगा. आणि हा ब्लॉग कसा वाटला हेही सांगा. सगळ्याच मुलांनी खूप सुंदर सुंदर डान्स केलेले. आणि असं झाले की shauryaच्या डान्सला वन्स मोर आलेलं, तर मग परत त्यांना तो डान्स करावा लागला आणि खूप थकले, कारण हा खूप एनर्जीवाला डान्स होता आणि एकदा करून मुलं थकलेली, परत करावं लागला त्यांना. तर ठीक आहे, असं होतं कधी कधी. आणि 2 वेळेस बघून पण परत सगळ्यांना परत हाच डान्स बघू वाटत होता, बट ते शक्य नव्हतं 3 वेळेस सलग करणं मुलांसाठी. आणि मग 2 वेळेस केल्याच्या नंतर खूप खूप छान वाटलं मला की नेमकं shauryaच्या सॉन्गला वन्स मोर आलं. आणि नाही असं काही नाही, सगळ्यांनीच खूप सुंदर सुंदर डान्स केलेले. सगळ्याच मुलांनी, तुम्ही बघितले असतील तर सगळ्याच मुलांनी खूप सुंदर डान्स केलेला. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला हे कमेंटमध्ये सांगा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वातावरण खूप खराब आहे, ऊन पडतं, थंडीही वाजते आणि पाऊसही येतो, त्यामुळे बरेचसे आजार होत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लहान मुलांकडे लक्ष द्या. आणि मुलं हॅपी तर आपणही हॅपी. तर असाच एक नवीन हॅपी ब्लॉग घेऊन परत मी येईल. बाय.
पाहिले जेव्हा तुला मी, पाहताना तू मला, मी तुझी होऊन गेले, विसरले माझी मला.